नमस्कार.
पटपट लवकर लवकर कर ना तू पटपट.
मी जयंत सोमलकर. मी या चित्रपटाचा रायटर डिरेक्टर आहे.
कर ना तू तयारी, पाहुणे येत आहे पोरी घरी, पाहुणे येत आहे पोरी, पाहुणे येत आहे पोरी घरी, पाहुणे येत आहे पोरी, पाहुणे येत आहे पोरी घरी, पाहुणे येत आहे पोरी, पाहुणे येत आहे पोरी घरी, पाहुणे येत आहे पोरी.
आवडली फिल्म?
सुपारीचा डब्बा अन बेडवरची चादर, सोफा कवर बदलल का? अंगणात पाट अन नवीन टावेल, अंगणात पाट अन नवीन टावेल, साबण पाणी ठेवलं का? घाल रांगोळी दारी घरी पाहुणे येत.
खूप छान आणि रियालिटीला धरून आहे अगदी.
ज्वलंत धगधगत वास्तव.
आणि मुख्य म्हणजे खेड्यातलं सगळं चित्रीकरण केलं आहे. जसं जुन्या काळात चालत होतं खेड्यामध्ये, तसंच वर्णन झालेलं आहे.
मला त्या नायिकेची भूमिका खूप आवडली.
फिल्म चांगली वाटली.
शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी छान आहे.
गावचं स्थळ म्हणून छान पिक्चर काढलाय त्यानं.
पिक्चर खूपच सुंदर बनवला.
खूप छान होती. ती वडिलाची भूमिका खूपच छान निभावली त्यांनी. पिक्चर खूप छान आहे आणि याचा आनंद आहे की तो आपला मुलगा आहे आणि त्यांनी एवढं मोठं नाव केलं.
ओव्हरऑल खूप छान वाटला मला पिक्चर.
तर खूप छान होता. सगळ्या कलाकारांनी खूप सुंदर काम केलं आहे.
प्लीज आम्हाला थोडं डोंगरवर चौक आला, अरे हे आलंय, खबरे डॉक्टर आले, म्हणजे अगदी असं आपुलकीने सगळं बघायसाठी आम्ही उत्सुक होतो आणि मूवी खूप छान आहे.
Scenes are very very touching. अपना वरोरा दिखाया है तो बहुत अच्छा लगा, एकदम बहुत दिल से खुशी हो गई.